जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज मी बनवणार बनवले आहे मस्त चटकदार आणि स्वादिष्ट चविष्ट अशी pudina chatni. तुम्ही पाहू शकता एकच नंबर झालेली आहे. त्यासाठी इथे मी साहित्य घेतलेला आहे, हि पुदिना घेतलेला आहे, त्यानंतर हिरवी मिरची, आलं, त्यानंतर इथे डाळ्या घेतलेल्या आहेत, लसणाच्या दो चार पाकळ्या, नंतर जिरं घेतलेलं आहे आणि कैरीच्या फोडी थोड्या आंबट अशा घेतलेल्या आहेत, जास्त घेतलेल्या नाहीत, मीठ घेतलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही बनवाल तर एकच नंबर pudina chatni लागते मस्तपैकी अशी. तर चला आपण इथं पुदिनाची पानं घेतलेले आहेत आणि इथं कोथिंबीर, हे दोन्ही मी एकदम स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता इथं पुदिना मिक्सर जाळमध्ये घालत आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीरसुद्धा त्याच्याचबरोबर घालून घ्यायची आहे. आणि आता इथे आपण इथे हिरव्या मिरच्या घालून घेऊया. हिरव्या मिरच्या मी जास्त दाखवलेल्या आहेत पण त्या तिखट आहेत, मी जास्त घालणार नाही. इथे मी इथे तीन किंवा चारच अशा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, न मग जास्त तिखट होऊन जाईल, तर तुमच्या अंदाजाने हिरव्या मिरच्या तुम्ही घाला. तर आता हिरव्या मिरच्या आपण घालून झाल्यात. आता आपल्याला इथे फुटाण्याची डाळ घालायची आहे. तर ही डाळ अशी कच्चीच आहे, भाजलेली नाही, कारण ते मशीनमधनं भाजूनच येते, त्यामुळं अशी कच्ची घातली. जिरं, लसूण आणि आल्याचा तुकडा पण घातलेला आहे. आता आपण हे जे कच्च्या कैरीचे तुकडे आहेत ते घालून घेऊया. जास्त घालायचे नाही, मग तो खूप आंबट होऊन जाईल. आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया इथे. आता तुम्ही पाहू शकता इथे जाडं भरडं असं आपल्याला मिक्सरला अगोदर फिरून घ्यायचं आहे, हे पहा. आणि आता त्यानंतर मी इथे थोडं थोडं पाणी ॲड करणार आहे. आता इथे आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार आणि थोडं साखर घालून घेऊया. इथे साखर मी एक चमचा घातलेली आहे, तुम्हाला जास्त घालायची असेल तर घालू शकता. आता मीठ आणि साखर मी इथे घालून घेतलेला आहे. आता थोडं थोडं पाणी इथं घालून आपल्याला मस्त अशी चटणी बनवायची आहे. ही चटणी तुम्ही इडलीबरोबर किंवा पराठ्यांबरोबर सुद्धा एकदम भारी लागते खायला. बघा या पद्धतीने मस्त आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण चटणी इथे काढून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे एकच नंबर आपली ही चटणी झालेली आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि पटकन ही चटणी तयार होते. या पद्धतीने बनवाल एकच नंबर चटणी, एकच नंबर चव लागते, चविष्ट स्वादिष्ट. तर मैत्रिणींनो, रेसिपी कशी वाटली नक्की व्हिडिओमध्ये सांगा. व्हिडिओ छोटा आहे, स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. अशीच चटणी तुम्ही पण बनवून बघा, खूप छान लागते खायला. तर कशी वाटली ही माझी पुदिन्याची चटणी, एकच नंबर झालेली आहे. तर मंडळी नक्की कमेंटमध्ये सांगा.
लाईक शेअर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मग भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.